आसोली येथील गौरक्षण ट्रस्टला चुकीने दात्यांमार्फत 20 लाख रुपये आलेले केले परत. आसोली येथे गोपालकृष्ण गौरक्षण चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत गोमातेचे संगोपन केले जाते. या गौरक्षण ट्रस्टला विविध दात्यांमार्फत वेळोवेळी मदत केली जाते. परंतु दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या आसोली येथील गोपालकृष्ण गौरक्षण चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या खात्यामध्ये अचानकपणे 20 लाख रुपये जमा झाले. 20 लाख रुपये जमा झाले असल्याची माहिती गौशाळा अध्यक्ष शंकरराव पांडे यांना माहिती होताच त्यांनी तात्काळ पैसे पाठवणाऱ्या व्यक्तीला कॉल केला असता तो व्यक्ती मुंबई येथील असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी असे समजले की पुढील व्यक्तीला गौरक्षण ट्रस्टकरिता 20,000 रुपये पाठवायचे होते, परंतु चुकीने 20 लाख रुपये पाठवण्यात आले. यावर गौशाळा अध्यक्ष शंकरराव पांडे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच तुमचे अतिरिक्त पैसे वापस पाठवण्यात येतील, तुम्ही चिंता करू नका असा शब्द दिला व काहीच वेळच्या अंतराने अतिरिक्त आलेले पैसे मुंबई येथील दात्याला वापस करण्यात आले. याच प्रामाणिकपणाला बघून मुंबई येथील दात्यामार्फत 20,000 रुपयाऐवजी 50,000 रुपयांचे दान करण्यात आले. समाजात आजही चांगले कामे करणारे व प्रामाणिक लोक आहेत, यावरून हे दिसून येते.